नमस्ते, Hotel Zanzanit Mejwani कडून आपलं सर्वांचं स्वागत. आज पुरणपोळी बनवायची आपल्याला, तर 2 किलो डाळीची पोळी बनवायची. त्यासाठी मी आता त्याला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की डाळ धुवून टाकायची त्याच्यात. 2 किलो डाळ आहे. हो. तर आता पाणी गरम झालेले आहे. आपण 2 पळ्या तेल टाकूया. डाळ पण टाकूया. डाळ धुवून घेतलेली आहे. मी काय कुकरमध्ये नाही लावलेला, मी असंच पातेल्यात शिजवते. पाण्याला उकळी आली की गॅस जरा थोडा बारीक करायचा. आता गूळ फोडून घेऊया आपण. डाळ आता शिजत आलेली आहे. गूळ आपण 2 किलो घेतलेला आहे. 2 किलो डाळीला 2 किलो गूळ लागतो. आता पीठ मळून घेऊया. 3 चमचे मी मीठ टाकलेले, चवीनुसारच मीठ पण. डाळ पण शिजत आलेली आहे. तोपर्यंत म्हणलं पीठ मळून ठेवावं. पीठ थोडा वेळ जास्त मळून ठेवलं की पोळी चांगली होती मऊ. हे 2 किलो पीठ घेतलेलं आहे मी. त्याला पाणी कमीत कमी 1.5 लिटर तरी लागणार 2 किलो पिठासाठी. आखाड महिना संपत आलेला आहे. आता शेवटचा दिवस आहे म्हणून पुरणपोळीचा बेत ठरवला.
पीठ मळून झालेलं आहे आता आपलं. मऊ करण्यासाठी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तर छान मळून झालेले आहे, चांगला गोळा तयार झालेला आहे. आता असं झाकून ठेवूया. असं घमेल्याच्यावर पालथं घालते. डाळ आता आपली शिजून झालेली आहे. आता त्यातलं पाणी काढूया. डाळीचं पाणी पूर्ण काढावं लागतं, नाहीतर खूप डाळी पुरणपोळी टाकल्यावर पाणी सुटतं. आता गूळ टाकून घेऊया. 2 किलो गूळ आहे.
2 किलो डाळ म्हण.
हे घे. पुरण चांगलं झालं म्हणजे पोळी व्यवस्थित येते, फुटत नाही. पुरण आणि पीठ बरोबर लागतं. जसं पुरण असतं तसंच पीठ त्याच प्रमाणात मळलं गेलं पाहिजे.
2 चमचे टाकले ना?
2 चमचे फुल भरून घेतो.
हा,
2 चमचे दिले. आपण असंच ना. नाही नाही, अशा हाताने
2 चमचे वेलची पावडर आहे, ते आता याच्यात टाकूया आपण, म्हणजे पूर्ण मिक्स होईल. पाणी आता आटत आलेलं आहे.
केला का बंद? आता काय आमटी ठेवायची रे.
पुरण आपलं आता पूर्ण परतून झालेलं आहे, पूर्ण त्यातलं पाणी आटलेलं आहे. आता हे आता बारीक करून घ्यायचं.
नाही, नाही घ्यायचं. उद्या
पुरण आता पूर्ण परतून झाले. आता चाळणीमध्ये चाळून घेऊया. चाळणीमध्ये एकदम बारीक होतं, डाळ राहत नाही. छान परतून झालेलं आहे, बारीक पण पटकन होते.
अरे वाटून.
हे गरम गरमच वाटलं जातं, थंड झालं की वाटलं जात नाही.
नाही.
हां, आता आपण आमटीचं वाटण काढलेलं आहे, ते वाटण काढून भाजून घेतलेलं आहे. 2 मोठे कांदे भाजून घेतले, 25 लसणाच्या पाकळ्या आहेत, 25-30 कढीपत्त्याची पानं आहेत, थोडंसं आलं आहे, गुळाचा खडा आहे थोडा, चिंचेचे बोटं आहे 3-4, 2 वाट्या खोबरं आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे अर्धी वाटी, तमालपत्राची 4 पानं आहेत, 10 लवंग आहे, 10 मिरी आहे, 4 दालचिनीचे तुकडे आहेत. एवढं साहित्य वाटणासाठी काढलेलं आहे. तर गॅस पेटवलेला आहे, पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालेलं आहे. आता याच्यात तेल टाकूया आपण आमटीच्या फोडणीसाठी.
6 पळ्या तेल घातलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. कढीपत्ता टाकलेला आहे फोडणी. आता हे आलं लसूण याची पेस्ट केलेली आहे, ही टाकूया. थोडं जरा हे आलं लसूण मंद गॅसवर परतून घेऊया जरा. आता खोबरं बारीक केलेलं आहे हे टाकू. खोबरं, कांदा, हळद टाकूया 2 चमचे. 4 चमचे सावजी मसाला आहे. हे सगळे मसाले मी स्वतः तयार केलेले आहेत. 2 चमचे मटन मसाला आहे. 3 चमचे मिरची पावडर आहे. 2 चमचे कांदा लसूण मसाला आहे. जरा आपण घालून घेऊया. आता हे आपण आमटीचं पाणी काढलेलं, डाळ शिजलेली असते ना, ते पाणी काढलेलं.
आमटी झालेली आहे फोडणीला टाकून आणि चवीनुसार मीठ आहे. आमटीला आता आपल्या उकळी आलेली आहे, छान उकळी आलेली आहे चांगली खळखळीत. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया. हे पातेलं आपण ओतून ठेवूया आमटीचं आणि भात टाकूया.
चार्जर नाही.
आता आपल्याला भात करायचा आहे, त्यासाठी मी एक वाटी तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालेले आहे, त्याच्यात 2 दालचिनीचे तुकडे आहेत, 8 मिरी आहे, 8 लवंग आहे आणि 4 तमालपत्र्याची पानं आहे. हे का टाकायचे? तर आपल्या भाताला वेगळा स्वाद येतो म्हणून हे टाकायचे. आता मी तांदूळ 1.5 किलो घेतलेला आहे. 1.5 किलोमध्ये ह्या डब्यात बरोबर 1.5 किलो तांदूळ बसलेला आहे. तर मग त्याच्यात डबल पाणी घ्यायचं. आता हे पाणी आपण त्याच्यात टाकूया. मीठ 2 चमचे टाकूया. पाण्याला उकळी आलेली आहे. मी हे अर्ध लिंबू पिळलेले आहे, त्याचा रस याच्यात टाकूया, म्हणजे भात एकदम सुटसुटीत होतो, चिकट होत नाही. आता तांदूळ धुवून घेतलेले सोडूया पाण्यात.
हलवून घेऊया जरा.
लांब धरले तू बाळा.
आता आपण तेल गरम करायला घेऊ. कुरडई, पापडी आणि भजी करून घेऊया. कुरडई, पापड, पापड्या तळून झालेल्या आहेत. आता भजी सोडूया. भजी आपली आता तयार झालेली आहे, काढून घेऊया. भजी आता आपली पूर्ण तयार झालेली आहे तळून. आता पोळ्या करायला घेणार आहे.
तुला सगळं व्यवस्थित करायचं. थांब, थांब. मग मी जाते बाजारात. एवढं भरलं लगेच सगळं हे करतो. थांब जरा बाजूला.
आता पोळ्याला आपण सुरुवात केलेली आहे. पोळ्या लाटून घेऊया.
शक्यतो पोळपाटाला असं कापड बांधलं तर फुटत नाही पोळी.
मीठ आण.
स्वस्ती.
आणि मीठ आण.
जा.
असतं तर त्यांनी सांगितलं असतं लगेच मीठ नाही म्हणून.
त्यांना नाही लागलं.
मला नाही लागत, मी लागले तरी नाही घेत.
त्यांना कमी असतं तरी लागत नाही.
हो का?
हाँ.
आज आपल्या देवीच्या सवासणी होत्या म्हणून पुरणपोळी बनवली. तुम्ही पण अशीच पुरणपोळी करून खा, खाऊन पहा कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.